स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विकास मिरगज. बऱ्याच दिवसानंतर जे ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष उत्तम कोळंबे यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर अनेक घडामोडी कर्जत मतदारसंघात घडत आहेत आणि ठाकरे गटाचे ते तालुकाध्यक्ष झालेले आहेत. ऑलरेडी पूर्वी शिवसेनेत होते आणि ठाकरे गटाच्या तालुकाध्यक्ष होऊन उत्तम त्यांनी कामगिरी केलेली आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात नेमकी काय घडतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर ठाकरे गटावर सगळ्या काही लोकांचं लक्ष या ठाकरे गटावर लागलेलं आहे आणि तालुकाध्यक्षांवर त्यांचं लक्ष लागलेलं आहे शिफारशीसाठी, असं काही म्हणायला हरकत नाही, कारण तेच महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. सर, आपलं अभिनंदन. खरं तर आपलं स्वागत होईल, अभिनंदन.
धन्यवाद.
खऱ्या अर्थाने 18,000चा लीड देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. एक कुठलीही ताकद नसताना हा सगळा चमत्कार तुम्ही केलेला आहे.
नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना फुटीनंतर मोठी निवडणूक खरं तर लोकसभेची होती. आमच्यासाठीसुद्धा ते खूप मोठं चॅलेंज होतं, पण एक आत्मविश्वास होता मनामध्ये की जनता ही शेवटी जागेवरच असते, कोणी फुटीर असतील त्यांच्या मागे कधी जात नाही लोकं. आणि लोकांमध्ये एक आमची विश्वासार्हता आहे. एक आपण बघितलं की जी काही शिवसेना फोडण्याचं काम ह्या भारतीय जनता पक्षाकडून झालेलं आहे, त्याचा लोकांच्यामध्ये खूप मोठी चीड होती आणि आम्हालाही खूप मोठं एक आव्हान होतं की या फुटीनंतर आम्हाला चिन्ह नवीन मिळालं होतं, मशाल हे चिन्ह आम्हाला लोकांपर्यंत पोचवायचं होतं. खरं तर ज्या दिवशी आम्हाला मशाल चिन्ह हे निवडणूक आयोगाकडून मिळालं त्याच्या 2च दिवसात आम्ही ते संपूर्ण मतदारसंघामध्ये पसरवलं होतं. आणि आमचे जेवढे सगळे जे काही पदाधिकारी आहेत, थोडक्यात आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडीचे असतील, काही युवा सेनेचे असतील, या सगळ्यांनी अगदी एक जीवाने काम केलं, एक ताकदीने काम केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण गेल्या 15 वर्षात या तालुक्यातील राजकारण बघितलं असेल, गटातटाचं राजकारण, फुटीचं राजकारण चालत होतं. पण आता जी काही आमची शिवसेना जी काही शिल्लक आहे, थोडक्यात बोलत होते आम्हाला शिल्लक सेना, शिल्लक सेना, तिचं उत्तर आम्ही आता या निवडणुकीतून दिलेलं आहे त्यांना.
म्हणजे करून दाखवलं.
हा करून दाखवलं आहे आम्ही. आम्ही आता जे कोण आम्ही आहोत ते सगळे एका जीवाभावाचे, एका मनाचे आहोत सगळे आणि एका ताकदीने आता आम्ही सगळेजण काम करतो आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला याच्यापेक्षा अजून चित्र वेगळं दिसेल.
सर, पण हे नियोजन कसं केलं? लीड देण्याचं काम हे केलं, त्यावेळेला सगळे जे आहेत महायुतीकडे पैसे होते, पैशाचा पाऊस पडत होता, सगळे आलेले पैशांचा पाऊस पडत होता, पण हे सगळं तुम्ही उत्तमरित्या नियोजन केलं. आधी विधानसभेचा अनुभव होता, हा लोकसभेचा अनुभव, कसं नियोजनामधलं राजकीय?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी राजकारणात पहिली निवडणूक मी ग्रामपंचायतीची 1998ला लढलो. त्याच्यानंतर मी पंचायत समिती 2007ला लढलो. 2007ला मला पराभवाला सामोरं जावं लागलं. पंचायत समिती जिंकणार असताना मी पडलो. पडल्यानंतर मी कोणालाही दोष दिला नाही. मी स्वतःही त्या गोष्टीवर आत्मचिंतन केलं, मी कसा पडलो. आणि त्या निवडणुकीतून मी असं काही शिकलो की परत मी पराजय बघू शकत नाही. मी त्याच्यानंतर येणारी ग्रामपंचायत असो, येणाऱ्या 2 वेळा जिल्हा परिषदाच्या निवडणुका, येणारी त्यावेळची जी मागची झाली 2019ची ती विधानसभा माझ्या नेतृत्वाखालून गेली आणि आत्ताची लोकसभाही माझ्या नेतृत्वाखालून गेली. आम्ही इथे फूट पडलेली असताना पण आम्ही लीड देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या नियोजनाची एक माझ्याकडे परमेश्वराने दिलेली एक कला आहे आणि त्याच्या माध्यमातून जी तुमच्यासारख्या जनतेची जे काही विश्वास आहे त्या विश्वासावर आम्ही सगळं काम करतो आणि त्याच नियोजनातून या लोकसभेला आम्ही लीड देण्याचं काम केलेलं आहे. आज आम्हाला जे काही उपजिल्हा प्रमुख लाभलेले आहेत, थोडक्यात नितीन शेठ सावंत, खूप मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. त्यांच्यातनं माझ्यात कधी असा वेगळा विचार किंवा वेगळा काय नाही, आम्ही अगदी एकदम भावासारखे पक्षामध्ये काम करतो आहे. त्याच्यामुळे एक ती ऊर्जा मिळत असते. कधी कधी काय होतं की पक्षामध्ये जर कोणीतरी निंदा करणारे जर असतील किंवा गटतट करणारे जर असतील तर मग कुठेतरी त्याचा फटका पक्षाला बसतो. पण आता आम्ही एका ताकदीने एका म्हणजे दोघं बाकीचे आमच्याबरोबर तर पदाधिकारी आहेतच, पण सध्या आता नितीन शेटांना आम्ही जेव्हा नेतृत्व करतो या तालुक्यातून तर सगळ्या पदाधिकाऱ्यांची साथ आम्हाला लाभते आणि एकदम आम्ही एका जीवाभावाने लढते. म्हणूनच हे लीड आम्ही या मतदारसंघातून दिलेलं आहे.
जसं गाव अभियान दौरा केला, या दौऱ्याचा लोकसभेला खूप फायदा झाला का असं आपल्याला वाटतं का?
नक्कीच. आम्ही लोकांच्या संपर्कात जेव्हा जातो आहे, लोकांना सांगतो, तर लोकांकडूनच आम्हाला खूप मोठी सहानुभूती मिळते की नाही तुम्ही, आम्ही यावेळी तुमच्याबरोबरच आहोत. आणि अक्षरशः तुम्हाला सगळ्या पत्रकार मंडळीला किंवा जरी कितीही निवडणुकीचं काम कितीही गुपचूप जरी केलं काही तरी ते सगळं ओपन होत असतं. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही कुठलंही आर्थिक खूप मोठा काही बोजा उचलला नाही किंवा खूप मोठा खर्च केलेला नाही या निवडणुकीमध्ये. आम्हालाही खरी ताकद काय आहे ती आम्हाला या निवडणुकीमध्ये बघायची होती आणि ती आम्ही बघितली. काय असं काय पैशावर किंवा कशावर निवडणुका चालत नाही, तुमच्या विश्वासार्हतेवर या निवडणुका चालत असतात. मतदार राजा खूप सुज्ञ आहे, आम्ही ह्या निवडणुकीत अनुभवलेला आहे. म्हणजे थोडक्यात की आम्हालाही थोडंसं संशय होता की महायुतीकडून थोडा पैशाचा बाजार चालू आहे आणि आम्ही मागे पडतो की काय, पण नियोजनाच्या याच्यावर आम्ही निश्चितपणाने या मतदार या तालुक्यातून आम्ही आघाडी घेतलेली आहे. त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचे देखील मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
पण सर, ज्यावेळेला गाव अभियान सुरू होतं, ज्यावेळेला तुम्ही अनेक लोकांशी, मतदारांशी किंवा गावकऱ्यांशी संवाद साधता, काय परिस्थिती असते, कसं वातावरण शिवसेनेला अर्थात ठाकरे गटाला पोषक आहे कर्जतच्या राजकारणामध्ये?
नक्कीच आम्ही जेव्हा आता भेटायला जातो आहे, कारण याच्यापूर्वी जे काही राजकारण असेल तर एवढं याच्यामध्ये कोणी जात नव्हतं, खोलात कोणी जात नव्हतं. आम्ही काय करायचो की आपलं चला पदाधिकाऱ्यांची मिटिंग लावली, काही पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आमची एक जबाबदारीतून आम्ही मुक्त व्हायचं, असं काही मागच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल त्यावेळी. पण जिथून जसा मी तालुका प्रमुख 2019लाच झालो आहे असं जुलै महिन्यामध्येच ना, त्याच्यानंतर 4 महिन्यात मला खूप मोठं चॅलेंज होतं. त्याच्यानंतर एक 4-5 ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, मग त्याच्यामध्ये नेरळसुद्धा असेल, तर त्यावेळीसुद्धा मी माझ्या नेतृत्वाखाली त्या 5पैकी जवळजवळ आम्ही 3 ग्रामपंचायती त्यावेळी जिंकल्या होत्या. आणि आत्ता जेव्हा आम्ही गावबैठक दौरा करतो आहे थोडक्यात, इथे जेव्हा आम्ही लोकांशी जाऊन संवाद साधतो तर त्यांना खूप खूप म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला एक वेगळा आनंद दिसतो आहे की पदाधिकारी किंवा कोणी असं आमच्यापर्यंत कधी पोचत नव्हते. आणि आज आम्ही जेव्हा गावागावात जाऊन लोकांना भेटतो तर उत्स्फूर्तपणे स्वागत करतायत लोकं खूप आणि खूप आपुलकीने आमच्याशी बोलतायत, त्यांच्या अडचणी आम्हाला सांगतायत किंवा त्यांना खूप आम्ही गेल्यामुळे त्यांना खूप मोठा एक आदर त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो आहे.
सर, जरी 18,000चा लीड मिळाला असेल, हा राष्ट्रवादीने थोडीफार काही मदत केली असं त्याचं श्रेय राष्ट्रवादीला पण जातं ना, त्यांचे काय आभार वगैरे मानणार आहेत का नाही तुम्ही?
नाही, आम्हाला ज्यांनी ज्यांनी आम्हाला मतदान केलं आहे त्या सर्वांचंच आम्ही आभार मानतो आहे.
म्हणजे राष्ट्रवादीचा पण आभार मानताय?
नाही नाही, आम्ही तसं नाही म्हणणार आम्ही, पण ज्यांनी आम्हाला मतदान केलेलं आहे, ज्या काही अदृश्य शक्ती आहेत त्या सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त केलेलेच आहेत आम्ही. त्यात काय तुम्हाला आम्हाला ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचे आम्ही 100% आभार मानले.
अदृश्य शक्ती म्हणजे नेमकी कोण?
आता सगळंच आता काय सगळे पक्षाचेच मतदार नसतात. सहानुभूतीमुळे काही मतदान मिळाला, काही विरोधी पक्षाच्या उमेदवारावर काहींची चीड होती, तोही मतदान आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या सर्वांचेच आभार मानतो आहे.
पण मी आता कर्जतच्या राजकारणात पाहतो अनेक तालुका अध्यक्ष येतात जातात, पण तुम्ही उत्तम पदे काम करणारा, म्हणजे महेंद्र थोरवेंनी त्यावेळेला सुद्धा तुमचं कौतुक केलेलं आहे, त्यावेळेला सुद्धा तुमच्यामुळे ते आमदार झाले ऑफ the record असंही सांगत राहतात. पण इथे जर बघितलं उत्तम तालुका अध्यक्ष म्हणून कशी हे सगळं करताय, कारण अनेक आम्ही तालुका अध्यक्ष कर्जतच्या राजकारणात होतो, ते येतात जातात, पण तुम्ही 24 तास पक्षाला वाहून घेणारा एक तालुका अध्यक्ष कर्जतच्या राजकारणामध्ये आम्ही पाहतोय.
नाही, कसं आहे माहिती आहे का, तर मला ही जबाबदारी दिलेली आहे, ही मला काही दिवसांसाठी असणार आहे, काही वर्षांसाठी असणार आहे थोडक्यात. तर आपल्याकडे जेव्हा एखादी जबाबदारी येते तर तिचं सोनं करण्याचं माझा प्रयत्न असतो ना. तर मला जर वेळच नसेल एखाद्या पदाधिकाऱ्याला तर मग त्याने ती जबाबदारी स्वीकारणे मला, आणि मला काम राजकारणात मी मुळात मला काम करण्याची, लोकांची सेवा करण्याची आवड होती म्हणूनच मी राजकारणात आलो. तर मला असा वेळ देणं किंवा मी संघटनेसाठी मी खूप मोठं काही करतो आहे अशातला काही भाग नाही आहे, पण मला ती एक आवड, ज्याला छंद म्हणतो आपण, व्यसन म्हणतो थोडक्यात, तसा तो मला आहे. आणि त्याच्यामुळं मी 24 तास राजकारणामध्ये संघटनेसाठी वेळ देतो. माझ्या कारकिर्दीमध्ये संघटनेला मी मोठा पराभव बघायला लावणार नाही. मोठा पराभव ज्या दिवशी जर माझ्या कारकिर्दीमध्ये जर झाला तर त्या दिवशी मी पदावर सुद्धा राहणार नाही.
पण आजही लोक म्हणतात तुम्ही आमदारांचे मित्र आहात, भविष्यात तिकडे जाल किंवा त्या सगळ्या गोष्टी, अशी चर्चा का होते?
नाही, ते बघा आता चर्चेला काही अर्थ नसतं. मला जर तिकडे राहायचंच असतं, मी त्यांना भेटून सांगितलं. ज्यावेळी संघटनेत फूट पडली मी स्पष्ट त्यांना जय महाराष्ट्र केला आणि मी निघालो. मला जर बघा आता मी एवढे वर्ष जेव्हा ह्या मतदारसंघात मागच्या पण 2 वेळा बंडखोरी झाली होती, तिसऱ्यांदा झाली थोडक्यात, तर मी स्पष्ट सांगितलं मी शिवसेना सोडणार नाही. मी व्यक्तिनिष्ठ नाही आहे, मी पक्षनिष्ठ आहे. त्याच्यामुळे मी कोणाही व्यक्तीवर प्रेम करणार नाही. उद्या नितीन शेठ सावंतसुद्धा आहेत आमच्याकडे, पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहे, मी त्यांच्यावर नितांत प्रेम करतोय. पण त्यांनी उद्या जर पक्ष सोडला तर मी त्यांच्याबरोबर नसेल. मी पक्षाबरोबरच, पक्षाची कितीही वाईट वेळ आली तरी देखील मी पक्ष सोडणार नाही.
पण असं काय एवढं प्रेम तुमचं बाळासाहेबांवर, शिवसैनिका?
100%. आम्ही जेव्हा एकदाच म्हणजे पक्षामध्ये मी ज्यावेळी काम करायला लागलो, मी 1998 पहिल्यांदा नसरापूर ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच म्हणून झालो. लोकांनी मला भरभरून मतदान दिलं, शिवसैनिकांनी दिलं. ते ऋण मी त्यांचे ज्या ज्या आत्ताही मी पक्षामध्ये काम करत असताना जे शिवसैनिकांकडून जे काय प्रेम मिळतं हे प्रेम तुम्हाला इतरत्र कुठं मिळणार नाही. आणि एवढं मोठी ही काय जिला आपण म्हणजे संपत्ती म्हणतो थोडक्यात, एवढी मोठी संपत्ती सोडून जी शिवसेना प्रमुखांनी तयार केलेली आहे ती सोडून इतरत्र जाण्याची किंवा धावपळ करण्याची काही गरजच नाही आहे आपल्याला.
आज आमदारांकडे असतं तर खूप मोठा विकास झाला असता
कसला विकास म्हणजे माझा की तालुक्याचा?
तुमचा आणि तालुक्याचा.
मला माझा विकासच करायचा नाही आहे काय, आणि तालुक्याचा काय विकास झाला आहे काय नाही ते आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवू. जर विकासच झाला असता तर मग लोकांनी आम्हाला एवढं भरभरून मोठ्या प्रमाणात मतदान कशाला दिलं असता? तर येणाऱ्या काळामध्ये समजेल विकास झाला आहे की नाही झाला आहे ते.
स्वागताची तयारी झाली?
नक्कीच स्वागत करणार आम्ही येणाऱ्या विधानसभेला. आता 2-3 महिन्यात आम्ही तयारीसुद्धा चालू केलेली आहे. पण आम्ही कुठेही त्याचा म्हणजे सोशल मीडियात किंवा असे पत्रकारांमध्ये किंवा कुठे आम्ही काही सांगत नाही. आम्ही निवडणूक ही गनिमी काव्यानेच लढणार आणि मग रिझल्ट लागल्यानंतर आम्ही तुमच्यापुढे आम्ही तुम्हाला येणार.
आम्ही असं म्हणतो सुधाकर घारेंची येण्याची स्वागताची तयारी झाली का?
नाही, आम्हाला ते काही आता बघा जर तरच्या गोष्टींवर तर मी काय बोलणार नाही आहे. बाकी स्वागत बिगतचं ते काय आता ते आम्हाला तर अजून काय माहिती नाही. आम्ही या तालुक्यातून राजकारण करतोय, आमच्या पक्ष नेतृत्वावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. म्हणजे आम्ही जेव्हा उद्धव साहेबांच्या आता करतोय काम, तुम्ही खरोखर त्यांच्या जवळून जर त्यांना बघितलं तर खरोखर असं नेतृत्व नाही आहे महाराष्ट्रामध्ये, इतकं चांगलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे काही उद्या ते निर्णय घेतील तरी ते आम्हाला मान्य असेल, पण असा काही कुठला प्रकार हे नाही, आमच्या तरी ऐकवत नाही. या सगळ्या वाऱ्यावरच्या ज्याला आपण वराती म्हणतो किंवा काय अफवा म्हणतो अशाच असतील. आता तुम्हाला माहिती, तुम्ही बोलताय तेव्हा मला माहिती आहे की सुधाकर घारेंचा काय प्रवेश होणार आहे किंवा नाही, ते आम्हाला तर काय अजून कल्पना नाही.
पण ते जर आले तर तालुका अध्यक्ष म्हणून स्वागताला तयार असेल का?
नाही नाही, आता जर तरच्या गोष्टीवर आम्ही उत्तर देऊन काय त्याचा अर्थच नाही आहे ना.
तो आल्यानंतर किंवा काय त्याचा तो नंतरचा विषय, पण आता जर तरच्या विषयावर मी हा पण बोलणार नाही आणि नाही पण बोलणार नाही.
पण त्या दिवशी तुम्ही पुन्हा एकदा पक्षप्रमुखांना भेटा, 2 दिवसावर बैठका सिलसिला सध्या सुरू आहे. बैठकीत काय झालं? तुम्ही भेटायला गेले होते 2-3 नेते सगळे मातोश्रीवर.
नाही, आम्ही मातोश्रीवर नव्हतो गेलो. आम्ही सेना भवनला आमची मावळ लोकसभेची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही म्हणजे जे मावळ लोकसभेमध्ये आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं ते सर्व पदाधिकाऱ्यांची आमच्या नेत्यांनी मिटिंग लावली होती, त्या मिटिंगसाठी आम्ही गेलो होतो. पण आम्ही साधारणतः आठवडाभरामध्ये आम्ही उद्धव साहेबांच्या भेटीसाठी जाणार आहोत.
म्हणजे सगळे तुमचा ताफा जो आहे तो सगळे नितीन सावंतांना उमेदवारी द्यावी यासाठी तुम्ही पुन्हा एकदा मातोश्रीवर?
नाही, असं उमेदवारी मागण्याची काही आवश्यकता नाही आहे. ते ऑलरेडी आम्ही उद्धव साहेबांच्या समोर बोललो आहे. तालुक्याचे आम्ही मतदारसंघाचे सगळे नेते आम्ही होतो. त्यावेळीच आमची मागेच म्हणजे साधारणतः 2-3 महिन्याच्या अगोदरच ती चर्चा झालेली आहे. त्यावेळी आम्ही सगळ्यांनी एकमुखाने आम्ही नितीन शेठचं नाव सुचवलेलं आहे.
ओके, मग त्यावेळेला काय पक्षप्रमुख काय बोलले? एकमत?
नाही, शेवटी कसं असतं बघा, आता हे आम्हाला पण समजतंय.
यावेळेला स्पर्धा नाही आहे ना, कारण गेल्या वेळेला तुम्ही पण तालुका अध्यक्ष होताय, त्यावेळी 1 डझन लोक जायचे मातोश्रीवर जायचे, मग त्यावेळेला तुम्ही खरं तर तुम्ही आमदारांबरोबर होता, पण आता स्पर्धा कमी झाल्या, एकटे उमेदवार आहेत.
हो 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 नाही, आता एकच आम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे जे काय आमच्यात अगोदर चाललं होतं थोडंसं हे, पण आम्ही जेव्हा सगळेजण गेलो तर म्हणलं आपण प्रत्येक वेळी असंच करत बसण्यापेक्षा आम्ही सर्वानुमते सगळ्यांनी उद्धव साहेबांच्या समोर नितीन शेठ सावंत यांचं नाव आम्ही सुचवलेलं आहे तिथेशी. आणि आता कसं आहे बघा, आता थोडक्यात की आता आम्ही बाकीच्या काही गोष्टी ज्या काय ठरलेल्या आहेत त्या आम्ही आता ओपन बोलू शकत नाही. कसं आहे की या राज्यामध्ये आता महायुती अस्तित्वात आहे.
हो.
असं जर अगोदरच जर सीट आम्ही काही जाहीर करत जर सुटलो तर मग त्या महायुतीच्या याच्यामध्ये कुठेतरी नाराजीचा सूर पसरतो, तो पसरायला नको. म्हणून आम्ही काय सांगितलं की आम्ही ही निवडणूक गनिमी काव्याने लढणार आहोत आणि 100% जिंकणार आहोत.
पण गमणी गावामध्ये तुम्ही 2-3च लोक किचन कॅबिनेटमध्ये, 3 लोक पुरे होते विधानसभेला?
3 लोक नाही, आमची खूप मोठी हे असं कोण म्हणालं तुम्हाला की 3च लोक आम्ही कॅबिनेटमध्ये?
किचन कॅबिनेट 3च लोक आहेत, जे काय 3च नेते.
नाही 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 नाही, जे नाही, बघा कसं आहे, संपूर्ण मतदारसंघ हा याच्यामध्ये सक्रिय काम करते. सगळे पदाधिकारी आमचे अगदी शिवसैनिका शाखा प्रमुखापासून ते अगदी म्हणजे आमच्या उपजिल्हा प्रमुखांपर्यंत मतदारसंघामध्ये सगळेजण काम करतायत. तुम्हाला दिसताना आता आम्ही सतत ऑफिसमध्ये सगळ्याच कार्यकर्त्यांना का वेळ नसतो, आम्ही सतत वेळ देणार आहेत ते तुम्हाला दिसत असेल, पण बाकी ज्या ज्या वेळेला आम्ही जे जे काही नियोजन करतो त्याला आम्हाला पूर्णपणे आमच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य मिळतं आम्हाला.
पण सर मला सांगा, तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं आहे, 24 तास काम करा लोकसभेला, पण ज्या लोकांनी गद्दारी केलं, ज्यांनी बारण्यांचं काम केलं, त्या लोकांवर कारवाई कधी? पुन्हा विधानसभेला गद्दारी की करणार, अशा लोकांवर कारवाई कधी करणार?
निश्चितपणाने ती सर्व प्रक्रिया चालू आहे. ज्यांनी ज्यांनी विरोधात काम केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई 100% होणार म्हणजे होणारच.
पण ते आजच्या कार्यक्रमाला दिसले ना, जे गद्दारी करतात तेच शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
आता कसं आहे बघा, ते आम्हाला पण समजतंय, पण आता आम्हाला त्या विषयावर काही बोलायचं नाही. आम्ही जो काय अहवाल द्यायचा तो आमच्याकडून त्यांनी मागून घेतलेला आहे. आमच्या अगोदर त्यांच्याकडे सगळा अहवाल पोचलेला आहे. त्याच्यामुळे ते आता प्रक्रियेत थोडे साहेब बिझी असल्यामुळे पण ती आता प्रक्रिया होऊन जाईल.
पण समज वगैरे तालुका अध्यक्ष नात्याने देण्याचं काम आपण केलं का? हे चुकीचं केलं का? विधानसभेला वेगळा नियम, लोकसभेला वेगळा नियम, असं ठाकरे गटात स्ट्रॅटेजी ठरलेली.
अजिबात नाही. ज्यांनी बघा आम्ही काय सांगितलं, व्यक्तिनिष्ठ माणसाला आमच्याकडे अजिबात व्हॅल्यू नाही. पक्षनिष्ठ असेल त्यालाच व्हॅल्यू आहे. आणि ज्यांनी व्यक्तिनिष्ठ म्हणून ज्यांनी बारणेंचं काम केलं आहे त्यांच्यावर 100% कारवाई होणारच.
पण गेल्या वेळेला पण बारणेंचं होतं, त्यावेळेला पार्थ पवारांचं काम केलं, त्यांच्यावरही तेव्हा कारवाई झाली नव्हती, आताही कारवाई नाही. त्यावेळेला अजित पवारांनी खूप पैसे दिले होते, त्यावेळेला पण मोठ्या प्रमाणात बारणे सुद्धा ओरडले होते माझं काम केलं, त्यांच्यावर तर कारवाई झाली नाही, आता तरी कारवाई होणार नाही का? त्यावेळी तुम्ही तालुका अध्यक्ष होते.
नाही बघा, मागची मी तुम्हाला काय सांगितलं, मागची निवडणूक लोकसभेची ही फेब्रुवारीमध्येच पार पडत असते आणि ती निवडणूक झाल्यानंतर जुलैमध्ये मी तालुका प्रमुख झालो होतो.
हा, त्याच्यात दुसरे होते
हां, त्याच्या अगोदर दुसरे तालुका प्रमुख होते.
भैरवाडीवाले.
मी तरी स्वतः या गोष्टीला ॲक्सेप्ट करत नाही. जे शिवसैनिक निष्ठावान प्रामाणिक आहेत त्यांना बरोबर घेऊन काम करणार. ह्या वेळी तुम्हाला निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई झालेली दिसेल. जर झाली नाही तर मी स्वतः राजीनामा देऊन बाजूला होईन, हे तुम्हाला मी आज जाहीरपणे सांगतो.
पण ह्यावेळची निवडणूक जी आहे कर्जतच्या राजकारणात वेगळे, खूप सुसाट पैशाचा वापर होतोय, अनेक जण बाशिंग बांधून उभे आहेत, असे सगळे, आणि सर्वाधिक नजर जे आहे ते ठाकरे गटांवर आहे, विशेषतः तुमच्या शिफारशीची जास्ती गरज पडणार आहे.
नाही, आम्ही तुमच्या माहितीसाठी सांगतो, कारण आता ही चर्चा तुम्ही आता वेगळी ऐकत असाल, पण अशी तालुका प्रमुखांची वगैरे काही शिफारस वगैरे काही लागत नाही आहे. ते निर्णय आमचे सर्वस्वी जे काय आहेत ते आमचे पक्षप्रमुख घेत असतात.
पण उद्धव साहेब तुम्हाला विचारतील ना, हे यांना घ्यायचं किंवा कशी परिस्थिती असते, शेवटी तालुका आत्ता मातोश्री थोडी थोडी बदलत आलेली आहे.
नाही, असं बाकी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना किंवा असं जनरली चर्चा असू शकते, पण तसं काही मातोश्री बदललेली नाही. मातोश्री अगोदर होती तशीच आहे. आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे की 2014ला BJPने युतीत
नाही, मातोश्री बदलली याचा अर्थ म्हणजे आता मातोश्रीला किंमत कळली शिवसेनेची, म्हणजे प्रामाणिक शिवसेनेची, असं या विधानाचा अर्थ होतोय.
एक नाही असा अर्थ नाही होत त्याचा. मातोश्री बदलली वगैरे काय नाही, पहिल्यापासून शिवसैनिकाची किंमत ही मातोश्रीला माहिती आहे. जे लोक स्वार्थी असतात त्यांना मातोश्रीची किंमत आता कळली असेल, कारण की ज्यांच्या अंगामध्ये स्वार्थ आलेला आहे, शिवसैनिक ज्यांनी भगवा ध्वज खांद्यावर घेतला आहे त्याच्यामध्ये अजिबात स्वार्थ नसतो. त्यांनी ते सर्वस्वी सगळ्या गोष्टींचा त्याग करतो, तोच त्याला भगव्याचा अर्थ कळतं. ज्यांना भगव्याचा अर्थ कळला नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना सोडलेली आहे. आम्ही जे काय आहोत ते भगव्याशी एकनिष्ठ आहोत आणि एकनिष्ठच राहणार.
आणि तुमचे मित्र परत जर आले मातोश्रीवर, त्यांनी आज जरी म्हटलं मी मातोश्री जाणार नाही, आज बोललेले आहेत, पण जर आले मित्र, मित्राला मित्र पुन्हा एकदा मदतीचा हात पुढे करणार का?
म्हणजे कोण? मी स्वतः?
हा.
मी स्वतः मी पक्षाबरोबर आहे. मित्र मित्र मला
नाही, मित्र जर तुमच्या सोबतीला आला, महेंद्र थोरवे जर मित्र परत मातोश्रीवरून परत तुमच्या सोबत आले तर?
तो निर्णय पक्षप्रमुखांचा असेल. आम्ही त्या त्या विषयात मी काही बोलू इच्छित नाही आहे. म्हणजे थोडक्यात की पक्ष आम्ही काय सांगितलं की माझी एक मुलाखत तुम्ही बघितली नसेल, मी एका मागे असं तुमच्या यूट्यूबला एका मला वाटतं तुम्ही पण होतात वाटतं त्या याच्यामध्ये, तर त्यावेळीच मी सांगितलेलं की उद्धव साहेब जो आदेश देतील तो आमच्यासाठी सर्वस्व असेल. कुठलं उद्धव साहेबांनी घेतलं तिथं आमचं काही दुमत नसणार आहे.
कुणी आले तरी चालेल.
आम्ही त्या गोष्टीला अजिबात आम्ही म्हणणारच नाही की साहेब याला घेऊ नका किंवा नाही. आमच्या नेत्यावर आमची श्रद्धा आणि पूर्णपणे विश्वास आहे, त्याच्यामुळं आम्ही नेत्याला क्रॉस करण्याचा काही प्रश्नच येत नाही आहे. पण असं साहेब करणार नाहीत हे स्पष्ट सांगतो. आमच्या नेत्यावर विश्वास आहे, ते आम्ही त्या आत्मविश्वासानेच बोलतोय.
पण आता नितीन सावंत कर्जतच्या राजकारणात पाठिंबा वाढताना दिसतोय.
अरे बापरे, तुम्ही जी ही काय आता लोकसभेला जी काय तुम्ही आघाडी बघताय 18,000ची, तर हे त्याचंच द्योतक आहे ना.
18,000ची.
आम्ही जेव्हा आता आम्ही त्यांना ते आम्हाला ज्युनियर आहेत नितीन सावंत, पण आम्ही त्यांना नेता मानून आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढतोय आणि 100% लोकांचा प्रतिसाद पण आम्हाला त्या पद्धतीने मिळतोय. त्याच्यामुळे ती काय काळजी करायची गरज नाही. तुम्ही आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये बघाल, आमच्याकडे आता ते वेटिंगला पण भरपूर आहेत.
हा, तुम्ही मध्ये बोलले होते बरेच लोक येत आहेत, मग स्पोर्ट्स कधी राजकीय आहे?
होणार तो अगदी योग्य वेळ आणि योग्य काळ आल्यानंतर तो स्फोट होणार आहे.
ओके. हे होते उत्तम कोळंबे. त्यांनी सुद्धा सांगितले आगामी काळामध्ये ठाकरे गटामध्ये उत्तम लोक जे आहेत ते येण्याचा प्रयत्न करतात, त्यासाठी काही दिवस तरी वाट बघावी लागेल. जो मातोश्री आदेश देईल तो पाळण्याचं काम आम्ही करू हे मात्र निश्चित, पण मातोश्री तो योग्य तो निर्णय घेईल हे सांगायला मात्र ते विसरले नाही. धन्यवाद.